गव्हाच्या पिठापासून केलेले भजी म्हणजेच गुलगुले, वरून इतके क्रिस्पी आणि आतून इतके सॉफ्ट, जाळीदार पडलेली, अगदी 10 मिनिटात बनवून तयार होणारी गुलगुल्याची रेसिपी आज आपण बनवणार आहे. तर नमस्कार, Tasty Uma रेसिपीमध्ये आज आपण बनवते रमजान ईद स्पेशल गुलगुले. तर गव्हाच्या पिठापासून गूळ टाकून बनवून केलेले भजी म्हणू शकतो, खूपच खुसखुशीत असे, वरून क्रिस्पी आणि आतून जाळी पडलेले सॉफ्ट असे गुलगुल्याची रेसिपी आज आपण बनवते. तर त्यासाठी सर्वप्रथम मी येथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेले आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी गूळ येथे मी घेतलेले आहे. एक वाटी पाणी, मीठ चवीनुसार, खाण्याचा सोडा पाव चम्मच आणि त्याचबरोबर विलायची 2, सुंठ बडीशेप 1-1 चम्मच करून मी मिक्सरमधून बारीक असं वाटून घेतलेले हे आपण घेणार आहोत. तर एवढे सामान आपल्याला गुलगुले बनवण्यासाठी लागणार आहे. मी एकाच भांड्याचं प्रमाण घेतलेले आहे, एकाच भांड्याचे माप घेतलेले आहे. तर गव्हाचं पीठ मी एक वाटी, त्याच वाटीने अर्धी वाटी गूळ घेतलेले आहे.
गुळाचे
गुळाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर सर्वप्रथम एका बाउलमध्ये आपल्याला एक वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. एक वाटी गव्हाच्या पिठाला एक वाटी पाणी हे प्रमाण अचूक आहे.
तर या पाण्यामध्ये आपल्याला
अर्धी वाटी गूळ टाकून घ्यायचा आहे. गूळ येथे मी ठेचून यामध्ये टाकलेला आहे. हवं तर तुम्ही सुरीने बारीक करून टाकू शकता किंवा खिसणीने खिसून देखील गूळ यामध्ये तुम्ही टाकू शकता. आता आपण हे फिरवून घेऊया. तुम्हाला जर पटकन पाण्यामध्ये गूळ हे विरघळून घ्यायचा असेल तर अगोदर पाणी हे गरम करून घ्यायचं, गॅस हे बंद करायचं आणि त्या गरम पाण्यामध्ये गूळ हे टाकायचं, म्हणजे गूळ हे पटकन विरघळतं. पण आपल्याकडे टाईम भरपूर असल्यामुळे मी येथे गूळ हा नॉर्मली पाण्यामध्ये मी वितळून घेत आहे, म्हणजेच विरघळून घेत आहे. आता चम्मचद्वारे मी ते फिरवून घेतले. आता मी थोड्या वेळासाठी ते साईडला ठेवते गूळ हे विरघळून घेण्यासाठी. आता 3 ते 4 मिनिटांनंतर पूर्णपणे पाण्यामध्ये गूळ हा विरघळून घेतलेला आहे. आता हे आपण गव्हाच्या पिठामध्ये टाकून घेऊया. तर एका भांड्यामध्ये मी येथे एक वाटी हे गव्हाचं पीठ हे टाकत आहे. गव्हाचं पीठ मी येथे चाळून घेतलेले आहे. एक वाटी गव्हाचं पीठ टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ, पाव चम्मच सोडा, सुंठ, बडीशेप आणि विलायची हे बारीक करून घेतलेले मी यामध्ये सर्व टाकून घेतले. आता यामध्ये आपल्याला आपण साईडला ठेवलेले गुळाचं पाणी यामध्ये आपण टाकणार आहोत. तर येथे गुळाचं पाणी मी गाळणीने गाळून टाकत आहे आणि गुळाचं पाणी हे गाळून टाकायचं, म्हणजे काही केर कचरा असतो तो निघून जातो.
तर थोडे थोडे करून मी यामध्ये पाणी टाकत आहे. तर हे बॅटर मला जास्तच घट्ट वाटते, तर येथे सर्व मी गुळाचं पाणी हे टाकून घेते. तर हे पहा, काही कचरा वगैरे असतो एक्स्ट्राचा, तो गाळल्यामुळे तो निघून जातो. आता हे सर्व आपण चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही हे हाताने सुद्धा चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊ शकता. तर मी चम्मचद्वारे असं ते फेटून घेत आहे, त्यातल्या गाठी हे फोडून घेत आहे. तर हे छान असं आपण सरसरीत पीठ हे बनवून घेतलेले आहे. हे पहा, हे मिश्रण ना थोडंसं असं पातळच असतं. दहीवडेचं कसं मिश्रण असतं ना पातळ, तेवढंच आपल्याला हे पातळ ठेवायचे. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही, इतपत आपण पीठ हे सैलसर ठेवलेले आहे. आता गुलगुले आपण तळून घेऊया. तर त्यासाठी कढईमध्ये मी तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं आणि तेल हे गरम झालं तर हाताने आपल्याला अलगद असं पीठ आपल्याला सोडून घ्यायचं आहे. तेलामध्ये भज्यांप्रमाणे आपल्याला हे सोडून घ्यायचं आहे, पण खूप मोठेही सोडू नका, कारण आपण यामध्ये सोडा वापरले असल्यामुळे हे फुलून डबल होतं आणि गुलगुले हे मोठे होतात. त्यामुळे छोटे छोटेच गुलगुले आपल्याला तेलामध्ये हे सोडून घ्यायचं आहे. आता हे गुलगुले आपल्याला मंद आचेवर हे तळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला हाय नाही ठेवायची. हाय फ्लेम आपण ठेवली तर हे पटकन हे तळले जातात, पण आतून हे कच्चे राहतात. त्यामुळे गॅसची हीट आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि लो टू मीडियम हीटवर आपल्याला छान असं तांबूस रंगावर आपल्याला हे गुलगुले तळून घ्यायचे आहे. आणि टाकल्याबरोबर आपल्याला लगेच हे पलटी करून नाही घ्यायचं, तर किमान अर्धा किंवा 1 मिनिटांनी हे आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. लगेलगे जर आपण हे पलटी करून घेतले तर गुलगुले हे पटकन हे पलटले नाही जाणार, तळले नाही जाणार, तर एकमेकांना ते गुलगुले चिकटतील. तर अर्धा एक मिनिटानंतर हे आपण अलगद असं पलटी करून घेणार आहे. हे पहा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे गुलगुले हे मस्त छान भज्यांप्रमाणे गोलगोल हे बनलेले आहेत. गुलगुले हे तळायला फार वेळ लागत नाही, किमान 3 मिनिटात हे गुलगुले मंद आचेवर हे तळून निघतात. टाकताना बारकी सुपारी असते ना, तेवढे मी तेलामध्ये गुलगुले हे सोडून घेतलेले. आता तळून साईडला काढताना डबल हे फुललेले आहेत. तर मस्त असे खमंग बाहेरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे गुलगुले आपण बनवून घेतलेले आहे. तर आता हे सर्व आपण काढून घेऊया. तर येथे मोठ्या झाऱ्याच्या साहाय्याने मी हे सर्व गुलगुले काढून घेत आहे. हे पहा, सर्व तेल अगोदर आपल्याला निथळून घ्यायचं, त्यानंतरच आपल्याला हे प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे.
आता उरलेले सर्व गुलगुले आपण तेलामध्ये हे टाकूया. तर पहिल्या बॅचनुसार आपण गुलगुले हे छोटे छोटे सोडलेले, त्याचनुसार आपण हे उरलेल्या बॅचमध्ये सर्व गुलगुले तेलामध्ये टाकत आहोत. तेलामध्ये जेवढे मावेल तेवढे आपल्याला हाताने हे सोडून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही चम्मचद्वारे सुद्धा गुलगुले अलगद असं टाकून घेऊ शकता आणि तळून घेऊ शकता. तर काही मिनिटातच हे आपण पलटी करून घेऊया, म्हणजे छान असं आपण तळून घेऊया. तर दुसऱ्या बॅचचे गुलगुले देखील आपण छान असं तांबूस रंगावर तळून घेतलेले आहे. याचा थोडासा हलकासा असा तांबूस रंग आला तर आपण हे काढून घेऊया. तर सर्व येथे गुलगुले हे बनवून तयार केलेले आहे. मस्त असा गुळाचा वास येतोय. तर आज आपण येथे रमजान स्पेशल गुलगुले कसं करायचं ते बघून घेतलं. हे फक्त रमजानलाच नाही तर कधी पण खायला मस्त पडतं. अवघ्या 10 मिनिटात हे बनवून तयार होतं, फार जास्त वेळ लागत नाही. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी बनवून बघा आणि कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब करा, सोबतच लाईक शेअर देखील करा. धन्यवाद.